दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण तालुक्यातील वरवणे येथील एकात्मिक आदिवासी विकास विभागाच्या वतीने चालवल्या जाणाऱ्या आदिवासी आश्रम शाळेतील तांबडी ठाकूरवाडी येथील इयत्ता चौथीमध्ये शिकत असलेली विद्यार्थिनी खुशबू नामदेव ठाकरे हिचा कुष्ठरोगावरील उपचारादरम्यान दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मृत्यू झाला होता. या घटनेला तीन महिने झाले असले तरीही गुन्हे नोंद झाले नसल्याने मंगळवारी ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेच्या कार्यकर्त्यांसह शेकडो संतप्त आदिवासी बांधवांनी पेण तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. खुशबू ठाकरे मृत्यू प्रकरणाची चौकशी करून दोषींवर गुन्हे दाखल करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. महाराष्ट्र शासनाचे कुष्ठरोग सुरक्षित महाराष्ट्र अभियान अंतर्गत दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून रायगड जिल्ह्यातील तीस शासकीय आश्रमशाळेतील सुमारे आठ हजार पाचशे बावन्न विद्यार्थ्यांची तपासणी केली होती. त्यापैकी एकशे सत्त्याण्णव विद्यार्थी हे कुष्ठरोगाचे संशयित रुग्ण होते. त्यापैकीच एक वरवणे येथील आदिवासी आश्रमशाळेतील खुशबू नामदेव ठाकरे या नऊ वर्षांच्या मुलीलाही कुष्ठरोगी ठरवून तिच्या पालकांची परवानगी न घेता परस्पर कुष्ठरोगाचे औषध सुरू केले, ज्याची रिॲक्शन होऊन खुशबूचा मृत्यू झाला होता. खुशबूच्या मृत्यूस जबाबदार असलेल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांसह इतर सर्व जबाबदार व्यक्तींची चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी तिच्या पालकांनी केली आहे. त्यामध्ये कामार्ली प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी, रक्त तपासणी विभागातील अधिकारी, जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा आरोग्य अधिकारी, सहाय्यक संचालक, आरोग्य सेवा कुष्ठरोग रायगड अलिबाग, आरोग्य सेवा कुष्ठरोग तालुका अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प विभागाचे प्रकल्प अधिकारी, आरोग्य पथक प्रमुख अधिकारी, मुख्याध्यापक, अधीक्षिका व सदर अभियानाचे आदेश काढणारे डॉक्टर संदीप सागळे सह संचालक आरोग्य सेवा पुणे, एम जी एम रुग्णालयामध्ये खुशबूवर उपचार करणारे वैद्यकीय अधिकारी यांची चौकशी करून दोषींवर गुन्हे दाखल करून लवकरात लवकर दोषापत्र न्यायालयात दाखल करण्याची मागणी रायगड भूषण सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर तसेच खुशबूचे वडील नामदेव राग्या ठाकरे, सामाजिक कार्यकर्त्या नंदा म्हात्रे, आदिवासी कार्यकर्ते सुनील वाघमारे यांच्यासह शेकडो मोर्चेकऱ्यांनी केली आहे. lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.